सोबत अंधेरी विधानसभेचे भारतीय जनता पार्टीचे शेखर तावडेचे आहेत, त्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे सावंत, संतोष सावंत आपल्यासोबत आहेत. काय सांगाल शेखरजी, ज्या पद्धतीने तुम्ही खूप मेहनत घेतली आणि मेहनतीचं फळ आज मिळताना दिसतंय?
नक्कीच खूप सगळे अंधेरीकर आज आनंदी आहेत. 25,555 मताधिक्य आहे. 25,555 मताधिक्य म्हणजे हा ऐतिहासिक विजय आहे. हा कधी आम्ही कधी स्वप्नात देखील पाहिला नव्हता. अंधेरीकरांनी भरपूर प्रेम दाखवलंय महायुतीच्या उमेदवारावर, MURJI PATEL काकांवरती आणि भारतीय जनता पार्टीचे आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांच्या मेहनतीवरती. प्रचंड मेहनत कार्यकर्त्यांनी घेतली होती. हा विजय सर्वस्व कार्यकर्त्यांचा विजय आहे. सर्व कार्यकर्ते आणि पूर्ण अंधेरीकर खूप समाधानी आहेत आणि आनंदी आहेत.
संतोषजी, काय सांगाल, ज्या पद्धतीने विजय झालेला आहे, प्रत्येक वॉर्डमध्ये तुम्ही काय म्हणाल? प्रत्येक वॉर्डमध्ये तुम्ही कसं पडते?
नाही, प्रत्येक वॉर्डचा सर्वप्रथम मी अंधेरीकरांचं अभिनंदन करेन की आज एक कष्टाळू आणि एक निष्ठावंत आणि अंधेरीला एक दिशा देणारा आपल्याला आज आमदार मिळाला, आपल्या हक्काचा आमदार, म्हणजे आपला माणूस कधीही रात्री अपरात्री त्याच्याकडे काम घेऊन जावा तर तुमचं काम करून देणारा आपला हक्काचा माणूस श्री मुरजी काका आपल्याला आज या ठिकाणी आमदार म्हणून लाभलेले आहेत. आणि खरंच मी सर्वांचं अभिनंदन करेन, संपूर्ण अंधेरीकरांचं अभिनंदन करेन की आज लोकांनी हे दाखवून दिलंय की फक्त नावानी जिंकून कोण येत नाही, तर त्याच्यासाठी काम सुद्धा करावं लागतं.
आपण आहोत अंधेरी विधानसभेमध्ये आणि आपण ज्या पद्धतीने बघू शकतो महाराष्ट्रामध्ये सुद्धा महायुतीचा चांगला विजय झालेला आहे. त्याच पद्धतीने अंधेरी विधानसभेत सुद्धा महायुतीचे उमेदवार श्री MURJI PATEL यांचा प्रचंड बहुमताने विजय या ठिकाणी झालेला आहे. आता ते थोड्याच वेळात बाहेर पडत आहेत आपलं सर्टिफिकेट घेऊन आणि या ठिकाणी ते आमदार म्हणून घोषित झालेले आहेत. अंधेरी विधानसभेचे विजयी उमेदवार श्री MURJI PATEL यांचा 25,450 मताने विजय झालेला आहे आणि आज या ठिकाणी
महायुतीच्या कोणत्याही घटक पक्षांनी ज्यांनी ज्यांनी मदत केली, सहकार्य केलं, सहयोग दिलं, त्या सर्वांचा मनपूर्वक आभार. आजची ही रॅली जी आहे ही जे बाप्पांच्या आशीर्वाद आपण जे थांबवतोय, उद्याची जी विजयी मिरवणूक असेल त्याची सूचना थोड्या वेळाने आपल्या सगळ्यांकडे पोहोचेल. विजयी मिरवणूक जल्लोष एकदम ऐतिहासिक असेल. सरकार पाडण्याची मुख्यमंत्री साहेबांना भेटण्यासाठी काकांना अर्जंट जायचं आहे, कारण पुढच्या आजच्या दिवस हे अतिशय महत्वाचे आहेत. आपल्या सगळ्यांना, आपण सगळे मीडियावरती आहोत, तर काकांना तातडीने त्यांना जायचं आहे, त्यांना जाऊ द्यावं. आपला जल्लोष हा आपण उद्या साजरा करूया.